तर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन बैठकीला आलेल्या congress आमदार जितेश अंतापूरकरांना कॅमेऱ्यापासून तोंड लपवता लपवता नाकी नऊ आले. अंतापूरकर देगलूरचे आमदार आहेत. जिल्हा नियोजन बैठक संपवून ते बाहेर आले आणि साहेब धावतच सुटले. अंतापूरकरांवर क्रॉस वोटिंगचा आरोप आहे आणि मग त्यानंतर आमदार महोदयांना पत्रकारांनी अनेकदा फोन केले, प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण संपर्कच नाही. आणि आज अखेर तो दिवस उजाडलाच. मग पालकमंत्री गिरीश महाजन यांनी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक लावली. जसे इतर आमदार खासदार हजर होते तसेच अंतापूरकर पण होते. माध्यमांनी त्यांना हेरलं, बैठक झाली आणि त्यांना त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, पण अचानक आमदार महोदय PT उषाच्या भूमिकेत शिरून
आरोप आरोप असतात, आरोप राहणार, आरोप आहे, आपण ते सिद्ध करू.
चव्हाण साहेबांशी काय चर्चा झाली तुमची?
थेट पळत सुटले.
काय हे बघा, चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते.
आणि मग काय, माध्यमांनी आमदारांचा पाठलाग केला, ते देखील मागून पळाले. आमदार पुढे, माध्यम मागे.
माझ्या वडिलांच्या वेळेस त्यांनीच या सगळ्या गोष्टी त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता.
मग आजूबाजूला सगळी मंडळी हा खेळ बघून आनंद घेत बसले आणि अखेर आमदार महोदय त्यांच्या कारपर्यंत पोहोचले आणि ड्रायव्हरला पटकन गाडी काढ असं म्हणाले.
त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात.
आता दुर्दैवानं आजूबाजूने खूप गाड्या उभ्या असल्यानं आमदारांची गाडीच निघू शकली नाही.
आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत. आज
त्यांना पुरतं माध्यमांनी वेढलं.
चर्चा भाजपमध्ये तुम्ही जाणार म्हणून चर्चा आहे. हो आमदार साहेब, आमदार साहेब,
आता आमदार महोदयांना पत्रकारांनी अनेकदा फोन केले, प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण तो दिवसच उजाडला नाही आणि अखेर हा तो आजचा दिवस.
पण यावरती सविस्तर बोलू आपण.
कधी कधी सांगा ना, कधी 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 कधी? बरं, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात,
लवकरच बोलू, लवकरच बोलू.
चव्हाण साहेबांशी भेट झाली तुमचे?
चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात. आमदार साहेब,
आमदार साहेब बोला बोला, त्यांना काय अडचण आहे?
सर काय चाललंय? भेट भेट भेट
आमदार साहेब, राजकीय वरिष्ठ नेत्यांची आपली भेट झालेली आहे, त्याच्या नेमकी काय चर्चा झालेली आहे?
आमदार साहेब, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात, साहेब, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला होता.
नक्की बोलू, सविस्तर बोलू. काय होणार होणार.
आपल्यावर आरोपी होते क्रॉस शूटिंग केल्याचा, काय सांगाल?
आरोपाला उत्तर जास्त, आरोप आरोप असतात.
बरं, आपण
पण क्रॉस वोटिंगचा आरोप आहे तुमच्यावर.
येस, आरोप राहणार, आरोप आहे, आपण ते सिद्ध करू.
बरं, चव्हाण साहेबांशी काय चर्चा झाली तुमची? परवा तुम्ही भेटले होते.
काय हे बघा, चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते. माझ्या वडिलांच्या वेळेस त्यांनीच या सगळ्या गोष्टी त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता.
थोडं दमानं घ्या की
त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात. आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत. आज तब्येत बरी नाही, मला थोडासा दम लागतोय. आपण याच्यावरती सविस्तर एका दिवशी बोलू. माझं म्हणणं काय घाई करू नका.
भाजपमध्ये जाणार का तुम्ही?
मी बघा, तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात, माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व ह्याच्यावर सविस्तर बोलू.
आपण भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा होते जिल्ह्यामध्ये, काय सांगाल?
हे बघा, चर्चा चर्चा राहतात, आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू. हां, ठीक आहे, चला मामा.
क्रॉस वोटिंगबद्दल तुम्ही आत्तापर्यंत खुलासा केला नाही.
नाही नाही, मी सांगितलं ते सिद्ध सिद्ध काय सिद्ध ज्या मार्गाला जायचं त्या मार्ग सिद्ध करू आपण.
आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी म्हणजे त्यांनी स्पष्टीकरण दिलंय, आपण खुलासा केलाय.
हां
आमदार साहेब, बाकीच्या आमदारांनी खुलासा केलाय, अद्यापर्यंत आपण खुलासा केला नाही.
हां,
आपल्यावर आरोप होतोय आपण क्रॉस वोटिंग केल्याचा.
नाही, मी खुलासा केला. मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी जेव्हा मला मी नव्हतो, माझी तब्येत बरी नव्हती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले, हे मी कायम सांगितलं. माझे तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे.
कोण आरोप करतोय आपल्यावर?
खूप मला माहीत नाही, मला आपल्याकडूनच कळतं आहे.
बरं, तुम्ही काँग्रेसमध्ये आहात? काँग्रेसमध्ये आहात तुम्ही?
हां, निश्चितच.
काँग्रेसमध्ये? ओके, धन्यवाद.
तर नांदेडमधला पॅरिस ऑलिम्पिकचा अनुभव घेतल्यानंतर वळूया पुढील बातमी.